बबनदादाला आहे. फक्त या ठिकाणी वेड्यात काढायचं काम चालू आहे. या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये बबनराव शिंदे आणि त्यांचे पुत्र यांनी काय वाक्यरचना केली हे मी सांगायची गरज नाही, परंतु ओबीसी आरक्षणामध्ये साहेब त्यांनी ओबीसीच्या जागावरती उभा राहून निवडणूक लढवली असं नाही, सभापती पद सुद्धा ओबीसीचं घेतलं आणि याच्या पुढचं एखाद्या गरीबाचं पोरग ओबीसीची शिष्य शिष्यवृत्ती घेऊन शिक्षणाला बाहेर जाऊ शकत होतं, त्याचा सुद्धा वापर ह्या रणजित भैयांनी केला. आणि आपण मी त्यांचं एक प्रवृत्तीचं शेवटचं उदाहरण सांगतो. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं तात्यासाहेब लहाने डॉक्टर माढ्यामध्ये प्रत्येक वाढदिवसाला आपल्या शिबिर घेत होते. ते रिटायर झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता रिटायर झालोय, बबन दादा आपण माढ्यामध्ये एखादं हॉस्पिटल तयार करा, त्या ठिकाणी मी येऊन माढा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेची सेवा करतो. पा-, पाच कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे लोकांकडनं गोळा केले आणि लगेच इमारत होणार नाही म्हणून माढ्यामध्ये सन्मती हॉस्पिटल नावाचं एक रमण दोशींचं हॉस्पिटल होतं, ते हॉस्पिटल त्यांनी आपलं चालवायला कोण नाही म्हणून जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी यांना दोन हजार सतराला मोफत दिलं. ती जागा घ्यावी म्हणून डॉक्टर लहानेंनी यांना डॉक्टर यादवांकडे पाठवलं. ते म्हणले तुम्ही फुकट काम करणार आहे, लोकांना फुकट सेवा देणार आहे, आम्हाला भाडं नको, आम्ही तुम्हाला मोफत तुमची इमारत होईपर्यंत ती जागा देतो. हे म्हणले एक रुपयाचा नाममात्र करार करावा लागेल आणि तो करार त्यांच्याकडून घेतला करून आणि एकोणीस एकोणीसाव्या दिवशी भोगवाटदार सदरी नाव लावण्यासाठी ह्या पट्ट्यानं माढा नगरपंचायतीमध्ये अर्ज केला. बाकी साहेब त्याचं सांगायचं म्हटलं तर त्याच्यासाठी एकशे एक सेपरेट सभा घ्यावी लागेल. फक्त जाता जाता एकच विनंती करतो, आमच्या तालुक्यातल्या जनतेची एक भावना झाली की आपण बबनदादाच्या विरोधात मत द्या नाहीतर बबनदादांना मत द्या, हे नेहमी पुन्हा सत्तेत असते. कुठल्याही पक्षाचं सरकार आलं, कुठल्याही पक्षाचे नेते असले की पुन्हा हे त्यांचे पाय धरून लाळ घोटून त्या ठिकाणी जातात. म्हणून या ठिकाणी माझी आपल्याला नम्र आणि आग्रहाची कळकळीची विनंती आहे की आपण माढा विधानसभा मतदारसंघातील जनतेला जर विश्वास दिला की ह्या चोरांना आम्ही जवळ घेणार नाही तर एक लाख मतांनी अभिजित आबाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेब आम्ही फार कष्ट करतोय, तीस वर्ष झालं चोराला ढकलून ढकलून आणलं की ते कुठनं तर निसटतंय. आता मात्र या मी नांगरट चांगली केली, काश्या चांगल्या वेचल्या, त्या पाळी घालून रान भुसभुशीत करून ठेवलंय. साहेब आपण चांगलं पेरा, तेवीस तारखेला मोठं असं चांगलं फळ या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना दोन नंबरला असणाऱ्या अभिजित आबाच्या नावासमोरचं बटन तुतारीधारी माणूस दाबून या तालुक्यामध्ये परिवर्तन करावं, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. यानंतर सहकार महर्षी गणपतरावजी साठे परिवार माढा तालुका यांच्या वतीनं सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा या ठिकाणी सत्कार आणि साठे कुटुंबियांच्या वतीनं पाठिंबा जाहीर होतोय. प्राध्यापक संदीपजी साठे, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र किसान काँग्रेस, त्याचबरोबर माननीय श्री शहाजी अण्णा साठे, नगरसेवक संचालक पूर्णदास सहकारी साखर कारखाना, माननीय श्री दीपक आबा देशमुख, संचालक पूर्णदास कारखाना, माननीय श्री विजयसिंह पाटील, सरपंच आणि संचालक पूर्णदास कारखाना, सन्माननीय संतोषजी साठे, ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय अमरजी साठे, त्याचबरोबर सन्माननीय प्रताप पाटील, सन्माननीय अभिजित साठे, पृथ्वीराज साठे, आबासाहेब साठे, सन्माननीय संजय पाटील, शंभूराजे साठे, सन्माननीय दौलतराव साठे, माननीय श्री संदीप भैया साठे, पांडुरंग साठे आणि सन्माननीय दत्तात्रयजी चव्हाण या सर्व सहकार महर्षी गणपतरावजी साठे परिवारांच्या वतीनं या ठिकाणी आबांना पाठिंबा देण्यात येतोय. त्याचबरोबर बहुजन रयत परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आबांना या ठिकाणी पाठिंबा देण्यात येतोय. ऍडव्होकेट कोमल ढोबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण आबांना पाठिंब्याचं पत्र द्यावं.
नंतर मी विनंती करतोय उमेश दादांना, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
यानंतर सन्माननीय उमेशजी पाटील यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आदरणीय साहेब, माढा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अभिजीत आबा पाटील, त्याचबरोबर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमचे उमेदवार राजू ज्ञानू खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा, सांगोला, पंढरपूर या ठिकाणच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये ही भव्य दिव्य अशी जाहीर सभा होत आहे. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भानं बोलायला या ठिकाणी उभा आहे. आम्हाला त्या ठिकाणी साहेबांना कमी वेळ असल्यामुळं आणि बारा दिवसाचा प्रचाराचा कालावधी उपलब्ध असल्यामुळं जिल्ह्यामध्ये एखाद दुसरी सभा मिळणार होती, त्यामुळं मोहोळ करता आणि माढ्या करता टेंभुर्णी हे ठिकाण निवडून या ठिकाणी आज पवार साहेबांनी सभेला वेळ दिलेली आहे. आदरणीय पवार साहेबांच्या साक्षीनं मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये राजू खरे हे त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत, हे किमान किमान मी सांग
सामाजिक कल्याणाकरिता भाजपाचा संकल्प. वीज बिलात तीस टक्के कपात होणार. सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
Now we're on the way. Sun is in my face. Smile is like the race. It's good times. We move with the band, move with strength. It's a good life.
Tata dot T V.
ही माणसं आपल्या सहवासामध्ये राहिलेली आहेत आणि म्हणून अधिक बोलणार नाही. मी जाता जाता एवढंच सांगेल की मी सर्वसामान्य कुटुंबातला आणि तुमच्या जुन्या सहकार्याचा मुलगा आहे. माझ्यावरती तुमची कृपादृष्टी राहावी आणि मला तुमचा आशीर्वाद मिळावेत. माझ्या पाठीमागं तुमच्यामुळं हा करमाळा तालुका उभा राहिलेला आहे. मोहिते पाटलांबरोबर मुळे माझ्या पाठीमागं हा करमाळा तालुका उभा राहिलाय.
जी सभा घेतली यांना दोन हजार सत्तेत असते. कुठल्याही पक्ष.
चंद्रकांतरावजी साठे परिवारांच्या वतीनं या ठिकाणी आबांना पाठिंबा देण्यात येतोय.